पंधरा दिवसांच्या बाळाला फ्रीजमध्ये ठेवून आई झोपी गेली. ऐकून शॉक बसला ना? पण हे खरं घडले. उत्तर प्रदेशातील मुरादाबाद जिल्ह्यातील करुला येथील एका महिलेनं पंधरा दिवसांपूर्वीच एका मुलाला जन्म दिला. पण अशात तिनं आपल्या बाळाला फ्रीजमध्ये ठेवलं आणि त्यानंतर ती झोपी गेली. मुलाला फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर लगेचच ते बाळ रडू लागलं. मुलाच्या रडण्याचा आवाज कुटुंबातील इतर सदस्यांनी कानावरती पडला. त्यानंतर जेव्हा कुटुंब खोलीत पोहोचलं, फ्रीज उघडला तेव्हा सगळेच शॉक झाले. त्यांनी लगेच मुलाला बाहेर काढलं. सुरुवातीला घरच्यांना वाटलं की महिलेला वाईट आत्म्यांचा त्रास होतोय म्हणून भूतबाधाही केली, पण काही फरक पडला नाही. ही महिला एकटी राहत होती. गेल्या काही दिवसांपासून तिची प्रकृती जी आहे सुधारली नाही. तेव्हा कुटुंब तिला डॉक्टरकडे घेऊन गेलं. एका मनसोपचार तज्ज्ञानं कुटुंबाला सांगितलं की महिलेला Postpartum Psychosis नावाचा आजार आहे. ही महिला मानसिक नैराश्यात असते आणि रियालिटीपासून दूर असते. अशा प्रकरणांमध्ये महिला स्वतःला किंवा बाळाला सुद्धा इजा पोहोचवू शकते. अशा महिलांवरती योग्य तो उपचार करणं गरजेचं आहे. पण या घटनेची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.